सातारा जिल्ह्यापासून जवळपास 50 किलोमीटर अंतरावर चाफळ हे गाव आहे आणि इथे सर्वप्रथम 11 मारुतीपैकी प्रथम मारुती मंदिर आहे. चला आपण जाऊया पुढं. तिथे प्रवेशद्वार आहे. जसं आपण प्रवेशात गेलो
श्रीराम जय कृष्ण
की आपल्याला सर्वप्रथम
राम.
राम मंदिरच दिसेल. हे आहे राम मंदिर, जे 1570मध्ये बांधले गेलं आहे. 1570मध्ये राम मंदिर बांधलं गेलं. मग मारुती मंदिर हे त्याच्या अगोदर बांधलं गेलेलं आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा थोडंसं जुनंच असणार आहे. हे आहे राम मंदिर, 1570मध्ये बांधलं गेलं होतं रामदास स्वामींच्या काळात. आणि या राम मंदिराच्या समोर पाहूया आपण, हे आहे महाराष्ट्रातील 11 मारुतीपैकी प्रथम मारुती मंदिर. हे बघा, हे राम मंदिराच्या समोरच आहे. आपण याचे दर्शन घेऊया. 11 मारुतीपैकी हे प्रथम मारुती मंदिर आहे. हेच ते 11 मारुतीपैकी प्रथम मारुती मंदिर. तो जवळून आपणास दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला, महाराष्ट्रातल्या सातारा जिल्ह्यामध्ये, सातारा आणि कराडच्या दरम्यान आहे. हे आहे महाराष्ट्रातले दुसरे मारुती मंदिर, जे चाफळचे जे आपण प्रथम मारुती मंदिर बघितलं त्याच्यापासून जवळच आहे, म्हणजे 50-100 मीटरच्या अंतरावर असेल. हे दुसरे मारुती मंदिर. आणि तिसरे जे मारुती मंदिर आहे ते पाटण तालुक्यामध्येच आहे. चाफळच्या अंतरापासून जवळपास 3 ते 3.5 किलोमीटर अंतरावर असेल. हे आहे महाराष्ट्रातले तिसरे मारुती मंदिर, जे रामदास स्वामींनी स्थापना केली शिंगणवाडी येथे, पाटण तालुक्यामध्येच आहे हे मंदिरसुद्धा. मग साताऱ्यामध्ये 11 मारुतीपैकी 7 मारुती मंदिर हे सातारा जिल्ह्यामध्येच आहेत. पुढील व्हिडिओ आपणास दाखवण्याचा प्रयत्न.